मुख्यमंत्री फडणवीस आणि adityathackeray यांची हॉटेल सोफिटेलमध्ये भेट झाली का अशी सध्या चर्चा रंगलेली आहे. कारण मुंबईतील सोफिटेल हॉटेलमध्ये फडणवीस आणि adityathackeray भेटल्याची जोरदार चर्चा रंगू लागली आहे. काल devendrafadnavis आणि adityathackeray दोन वेगवेगळ्या कार्यक्रमांसाठी सोफिटेल हॉटेलमध्ये गेलेले होते. तर आमच्या भेटीच्या चर्चाने एक माणूस साताऱ्याला निघून जाईल असा आदित्य ठाकरेंनी टोला लगावलेला आहे एकनाथ शिंदे यांना. दरम्यान 2 दिवसांपूर्वी उद्धव ठाकरे आणि devendrafadnavis यांची विधानभवनामध्ये भेट झालेली होती. त्यानंतर आता आदित्य आणि फडणवीस यांची भेट झाल्याच्या चर्चांनी राजकारणामध्ये नवं समीकरण उद्यास येणार नाही ना असा प्रश्न सध्या उपस्थित होतोय. तर adityathackeray नेमकं काय म्हणाले या भेटीदरम्यान बघूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. डिनर प्लॅन असल्यानं मी माझ्या मित्रांसोबत सोफिटेल हॉटेलमध्ये आलो होतो. मात्र फडणवीस आणि माझ्या भेटीच्या बातम्या बघून एक व्यक्ती गावी निघून जाईल. डिनर प्लॅन असल्यानं मी हॉटेलमध्ये गेलो होतो असं adityathackeray यांनी म्हटलं. तर आपण बघू शकतो काल devendrafadnavis आणि adityathackeray हे दोघेही हॉटेल सोफिटेलमध्ये या दोघांमध्ये भेट झाली आहे का अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगू लागलेली आहे.